नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह हिंदुराव नाईक निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली माळशिरस तालुक्यातील महायुतीच्या सर्व घटक पक्षांची संयुक्त बैठक संपन्न झाली. यावेळी विविध पक्षांचे राज्य, जिल्हा व तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रेडेगावचे नूतन सरपंच, माळशिरस नगरपंचायतीचे नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे तसेच विविध गावचे सरपंच, नगराध्यक्ष, नगरसेवक व इतर अनेक पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले की मोहिते पाटलांनी आत्मपरीक्षण करणे गरजेचे आहे. गद्दारीची पार्श्वभूमी असलेल्या उत्तमराव जानकर यांना मोहिते पाटील कधीही स्वीकारणार नाहीत. आता झालेल्या लोकसभा निवडणुकीत आपण त्यांचा भ्रमाचा भोपळा फोडण्यात काही प्रमाणात का होईना पण यशस्वी झालो. राजकारणामध्ये ताकदीला रामराम असतो, ती ताकद आपण निर्माण करायची तर आपण प्रत्यक्षच पाहूयात. कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणखी काय म्हणतायत.
प्रथमतः आपल्या सर्वांचे, जेणेकरून खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी मिळून ठरवलं होतं की या तालुक्यामध्ये आपण 65 ते 70 हजार मतं मिळाली पाहिजे आणि त्या तुमच्या सर्वांच्या याच्यामध्ये अजून काही लोक नाही आहेत इथं, लोक नसतील, पण तुमच्या सर्वांचे मी मनापासून आभार मानण्याकरता याच्यामध्ये उपस्थित या ठिकाणी देशमुख, बापू, माननीय मार्गदर्शन केलं ते राजकुमार नाना, दादासाहेब उराडे, डी.वाय. राऊत, शिवाजीराव देशमुख, नगराध्यक्ष आमचे माळुंगचे अशोकराव, मौलाचाचा विक्रम लाटे, रणजित मोटे, सचिन वावरे नगराध्यक्ष, राजकुमार हिवरकर पाटील, सतीशराव सपकाळ, बाजीराव काटकर, धर्मा माने, सचिन शिंदे, राहुल ढेरे, माननीय NCPचे अजितदादा, मच्छिंद्र मुरड, त्याचबरोबर सुरेश प्रल्हाद मामा, महादेवराव टोळे, लाटे, अमोल जानकर, आप्पासाहेब धैंजे, पत्रकार आमचे श्रीनिवास कदम पाटील, बारामती झटकाचे गौतमराव भंडारे, बंडखोरचे दोन्ही संपादक अजितराव वळकुंदे, आबा धैंजे, महादेवराव कोळेकर, विजयराव देशमुख, दादासाहेब शिंदे, दीपकराव खंडागळे, संजय देशमुख, निलेश निनवरे, सुधीर काळे, राहुल पद्मन, दहेगावचे चिकणे, रणजित ठवरे, आता बऱ्यापैकी नावं मला जी या ठिकाणी मी लिहिलेली आहेत, याच्यापेक्षा माझ्याकडून काय नावं घ्यायची असल्यात किंवा उद्धव आमचा चिडायचा आहे तरी वकील साहेब आहेत, तर या सर्वांचं नाव काय राहिले सर्वांची मी बाकीच्यांची क्षमा मागतो. तुम्ही जे जे बोलले त्या प्रत्येक वक्त्याचे नाव लिहून घ्यायचा आम्ही प्रयत्न केला. या मला आपल्या सर्व आपण सर्वजण आता काही ज्येष्ठ आहेत, नाना ज्येष्ठ आहेत आम्हाला सर्व, बाकी सर्व आपण मित्र परिवार आहे. BY Raut पण आम्हाला ज्येष्ठ आहेत, आम्हाला त्यांना मित्र म्हणता येणार नाही, पण बाकी सर्व BY Raut असतील, नाना असतील, ते दोघं सोडून बाकी सर्व आपण या ठिकाणी मित्र परिवार आहे. थोड्या बहुत इकडं तिकडं वयाचं अंतर इकडं तिकडं सोडलं तर माझे सर्व आपण सहकारी या आजच्या खऱ्या अर्थाने ची जी बैठक आपण या ठिकाणी घेतली तर माळशिरसच्या तुमच्या सर्वांच्या घेतलेल्या कष्टाचं कौतुक करण्यासाठी इथं आले. युद्ध कसं लढावं या ठिकाणचे दोन्ही सेनापती निघून गेले आणि माझा सहकारी आमदार सुद्धा आपण त्या तिकडं पलीकडं आपण सोलापूरमध्ये रामभाऊंना तिकीट दिलं आणि रामभाऊ ना तिकडं सोडलं. म्हणजे एक गेला, दोन गेला, तीन सेनापती गेल्यानंतर सुद्धा सैन्य युद्धामध्ये शेलार मामासारखं उतरलं. सगळे या ठिकाणी या तालुक्यामध्ये म्हणत होते की 10,000 मतं पडतील, 15,000 मतं पडतील, 20,000 मतं पडतील. आमचा या ठिकाणी मला तोंडावर उत्तमराव जानकर यांनी सांगितलं होतं की दादा तुम्ही निवडणूक लढू नका, आम्ही तालुक्यातनं 2 लाख मताचं लीड घेऊ. अशा पद्धतीने वातावरण निर्मिती करण्यात आली. वातावरण नॅरेटिव्हची निवडणूक होती. 2 लाख मतं निवडून घेतलं मग आपल्याला काही 0 मतं पडणार, पण दबाव, नॅरेटिव्हचा दबाव निर्माण करण्याचा काम केला. नॅरेटिव्ह तोडण्यामध्ये आपण काही प्रमाणामध्ये आपण यशस्वी झालो आणि काही प्रमाणामध्ये यशस्वी झालो नाही, काही प्रमाणामध्ये झालो आणि काही प्रमाणामध्ये झालो नाही. मला तर जे लोक म्हणायचे, एक मोहिते पाटील नेहमी म्हणायचे की आम्ही 1 लाख मताचं लीड दिले, 1 लाख मता, स्वतः उमेदवार असताना 1 लाख मताचं लीड त्यांना माळशिरसमध्ये घेता आलं नाही. ह्याचं सुद्धा त्यांनी आत्मपरीक्षण त्यांना करावं लागलं. उत्तमराव जानकर त्यांच्या बरोबरीला दोघं 1 लाख मताची गेली, पण उत्तमरावच्या पाठीमागं उत्तमराव गेला, माणसं गेलीच नाही, गेली नाही ना. आणि उत्तमरावचा मोकळा भोपळा आता तिकडे आमदार व्हायला मांडीवर बसायला त्यांच्याकडे गेले. म्हणजे लोक ज्यांनी लोकांनी डोकी फोडली, लोकांचा संघर्ष झाला आणि उत्तमरावला नेता म्हणून तालुक्याने मोहिते पाटलाच्या विरोधात उभा केला, त्या उत्तमरावला आयत गादीत बसण्यासाठी, मांडीवर बसण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी दत्तक म्हणून बहुतेक मोहिते पाटलांनी घेतलं. आता जानकरांच्या ऐवजी उत्तमराव जानकर मोहिते पाटील लावावं लागेल. असो, मला आपण त्यांच्या भ्रमाचा भोपळा सगळ्यांनी फोडला आणि आम्हालाही माहिती होतं की इथली परिस्थिती काय आहे. 70-1 हजार मताची अपेक्षा आपण या ठिकाणी धरली होती, आपण 65,000 मतावर पोहोचलो. म्हणजे अपेक्षेत केलेल्या 90% ठिकाणी आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी ताकद लावली. 90% आपण मार्काने या ठिकाणी माळशिरस पास झालो. मला या ठिकाणी खात्री आता की आपण सर्वांनी किती 65,000चं मत केलं, एक एक मतच वाढवायचे प्रत्येकाने. आपल्याला मतदारांना ज्या मतदान केलं, ज्या कार्यकर्त्यांनी केलं, मागच्या वेळेस एक मत द्यायला तर दोनच मतं वाढले तरी आपण 1.25 लाखावर जातोय, कारण आपल्याला 10 दिवसाचा अवधी होता. हे 65,000 मतदान मिळण्याकरता आपण फक्त 10 दिवसात लढलो. आतापासून आपण बूथवर काम केलं आणि मला सर्व माहितीच्या नेत्यांना मला सर्वांना या ठिकाणी विनंती करायची, माझे सर्व आमचे तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, मनसेचे आमचे अध्यक्ष असतील, पुढचं पुढं बघू काय होईल, विधानसभेला जे काय होईल ते होईल. प्रत्येकाने आपापल्या पक्षाची बूथ रचना जर केली तर तुम्हाला ताकदीला रामराम असतो. राजकारणामध्ये ताकदीला रामराम असतो. तुमची ताकद निर्माण करायचा प्रत्येक माहितीच्या प्रत्येकाने करा. मोजून 60-70 दिवसामध्ये इलेक्शनचे बिगुल असतील, किमान 60-60 ठिकाणी तरी आपापले बूथ लागले पाहिजेत, बूथ एजंट उभं राहिले पाहिजेत. याचं प्रकरण भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी सामर्थ्य आहे, या ठिकाणी आमदार आहे, या ठिकाणी आपण तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे की प्रत्येक गावामध्ये आपला बूथला माणूस उभा राहिला पाहिजे. अतिशय चांगल्या योजना खरं तर मोदीजींच्या सरकारने शेतकऱ्यांना किसान सन्मान असो, तुमचा मोफत अन्नधान्य असो, आयुष्यमान योजना असो, किंवा कालच जे राज्य सरकारने दिलेली लाडली बहिणा असो, तुमचा लाडली बहिणाबरोबर वीज शेतकऱ्याची मोफत करण्याचा हा क्रांतिकारी निर्णय या ठिकाणी महायुतीच्या सरकारने घेतला. त्याबद्दल मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा या सर्वांचं आपण या ठिकाणी या बैठकीत टाळ्या वाजवून त्यांचा आभार माना आणि त्यांच्यासाठी अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी आपण पास करावा.
विषय आपापल्या जे आपण ठरवलं, आपण ठरवून दाखवली ना आपली झलक 5,000 फक्त मतं कमी पडली. आता आपल्याला ठरवायचंय की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण 1,30,000 1,40,000 मतदान घ्यायचे, दुप्पट मतदान घ्यायचे, ते तुम्ही आम्ही ठरवल्याशिवाय तर या ठिकाणी अवघड राहणार नाही, याची मला खात्री असल्यामुळे मी तुमच्याकडे आज आभार मानायला आलोय. मातीत शेण जरी मातीत पडलं तरी माती उचल. तुमच्या आमच्या सर्वांना कार्यकर्त्यांना मी सांगतो की या ठिकाणी मला वाटत नाही की ते उत्तमरावला स्वीकारतात, कारण उत्तमरावचा पार्श्वभूमी बघितली तर उत्तमरावला देवेंद्रजी फडणवीस सुद्धा म्हटले होते की गद्दारीची पार्श्वभूमी असल्यामुळे तुम्हाला भाजपमध्ये काय फार मोठं स्थान देता आलं नाही. आणि मलाही वाटत नाही की मोहिते पाटील आता उत्तमरावला स्वीकारतील, कारण 2029ची निवडणूक ही ओपन होणार आहे, मतदारसंघाचं परिसीमन होणार आहे आणि या ठिकाणी उत्तमरावला जर निवडून आणलं तर मोहिते पाटलाच्या घराला कुलूप लावायचं काम उत्तमराव केल्याशिवाय राहणार नाही याची खात्री. आप सब इक्वल आहे, येऊन द्या सगळ्या मैदानामध्ये, मोहित्यांना येऊन द्या, जानकराला येऊन द्या आणि या ठिकाणी महायुतीचे नेते म्हणून आपण महायुती सर्व एकत्र या ठिकाणी विधानसभेच्या मैदानामध्ये जाऊन मला आपण मोठ्या प्रमाणात विकास कामं केली. नानांचं आम्ही नेहमी आमचं नानांचं बोलणं व्हायचं, जवळपास 300-350 कोटी रुपयाचे रोड दिले, 1000 कोटी रुपयाचं पाण्याचं टेंडर काढलं, 2000 कोटी रुपये रेल्वेला मंजूर केले, 2-2 पालखी महामार्ग या मतदारसंघामध्ये केले, छोटे मोठे रस्ते असतील, गावामधले कामं असतील, हे अनेक कामं केली आणि ती वेगाने केली. माझी काम करण्याची पद्धत आणि रामभाऊ सातपुतेची काम करण्याची पद्धत ही जवळपास एकसारखीच आहे. आम्ही कधी या ठिकाणी पक्ष बघून काम केलं नाही आणि राम सातपुतेंच्या रूपाने सुद्धा या तालुक्यामध्ये त्यांनी एक वेगळं स्वतःचं वलय निर्माण केलं. गोरगरिबांना दवाखान्यासाठी मदत करणारा आमदार असो, स्वतःला त्यांनी झोकून देऊन या मतदारसंघामध्ये त्यांनी चांगलं काम उभं केलं. आमच्या दोघांच्या दुर्दैवाने काय गणित चुकली, नॅरेटिव्ह सेट झाला की घटना बदलणार, मुस्लिम विरोधात जातील अशा पद्धतीचं वातावरण होतं, पण मुस्लिम बरोबर गेला नाही, मौलाच्या वाटाची गरज नाही, आमचा मराठा विरोधात गेला, तुमच्या बरोबर आम्ही पण आलो. आणि या नॅरेटिव्हच्या लढाईमध्ये आपण मगाशी मी म्हटल्याप्रमाणे त्या ठिकाणी आपण कमी पडलो. बौद्ध गेले, मुस्लिम गेले, मराठाही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्या जरांगे फॅक्टर चालला आणि या ठिकाणी आपल्या विरोधात गेला.
फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये मी जवळपास 22-23 हजाराचं लीड घेतलं, पण कोरेगावचा उत्तर कोरेगावच्या कोपऱ्यातनं 5-5.5 हजाराचं मायनस झाल्यामुळे फलटणमध्ये मी 18,000 आम्हाला यावं लागलं. जवळपास 24 हजाराचं मताधिक्य माणमध्ये घेतलं. कोरेगाव आणि सांगोल्यामध्ये तसंच झालं, 12-14 हजाराचं मताधिक्य घेतलं, पण पंढरपूरचा जो भाग जोडला तिथे 7-8 हजाराचं मायनस केलं, व तिथं 5,000 मतावर आपण येऊन थांबलो. 3 तालुक्यामध्ये आपण आघाडी घेतली आणि 3 तालुक्यामध्ये ते आपली बिघाडी झाली. पण जे मला आपल्याला सांगायचं आहे की या ठिकाणी आपला हौसला मजबूत असला, मी का आलोय तुम्हाला, मी काय तुमच्याकडनं सांत्वन करून घ्यायला आलो नाही किंवा मला उद्या राज्यसभेला जायचं आणि विधान परिषदेला जायचं त्याचा ठराव करण्यासाठी मी या ठिकाणी आलो. मी आलोय की तुमच्या पायामध्ये बळ आहे, त्याची जाणीव झाली पाहिजे. माळशिरस तालुक्याच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये ज्यांनी लोकसभेला काम केलं त्यालाही कळलं पाहिजे त्याची ताकद किती, तर ताकद असते. मगाशी मौला चाचांनी ते म्हणले कायदा सगळ्याला सारखा आहे, बेडा, त्याच पद्धतीने ताकद ही प्रत्येकाच्या पायामध्ये सारखी असते. हत्तीच्या पिल्लाला लहानपणी ते त्याला साखळी बांधतात आणि साखळी बांधल्यावर ते हत्तीचं पिल्लू लहान असतं, त्याला वाटतं की आपण तोडू शकत नाही, तोडू शकत नाही. पण जसा हत्ती मोठा होतो तसं त्याच्या मनामध्ये न्यूनगंड हा असतो की ती मी साखळी तोडू शकत नाही. त्याला मागणं सुतळीने जरी बांधून ठेवला, बारक्या सुतळीने जरी बांधला तरी हत्ती मोठा झाला ते तोडू शकत नाही. कारण त्याच्या मनामध्ये हा न्यूनगंड झालेला असतो की मी हे तोडू शकत नाही. तसं माळशिरस तालुक्याच्या जनतेच्या मनामध्ये आणि नेत्यांच्या मनामध्ये उत्तमराव सारखी जर माणसं शेपूट घालून तिकडे गेली असती तर प्रत्येकाच्या मनामध्ये न्यूनगंड आला की मोहित्यांना आम्ही हरवू शकत नाही, बरोबर ना? पण आपल्या ह्या लढाईच्या चित्रामुळं या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व आपण घटक पक्ष हे मिळून 70,000 पर्यंत जाऊ शकतोय, तर विधानसभेला आपण 1.25 लाखापर्यंत जाऊ शकतो याची खात्री माझ्या मनामध्ये आहे आणि ती ज्योत तुमच्या मनामध्ये मी पेटवण्याकरता या ठिकाणी आलोय. लोकसभेला काय झालं ते झालं, एका निवडणुकीमध्ये एकदा हरलो म्हणून काय बांगड्या फुटत नसतात, तसं एकदा जिंकलं म्हणून कोण सिकंदर होत नसत.
या या पुढे या. ती खुर्ची इकडे
भविष्याच्या राजकारणामध्ये माझं काय करायचं, माझ्या भविष्याचं काय करायचं, तुमच्या भविष्याचं काय करायचं, महायुतीच्या भविष्याचं काय करायचं, प्रत्येकाचे नेते त्या ठिकाणी आपापले नेते, जसं तुमच्या ठिकाणी मी नेता म्हणून असेल तर माझे नेते त्या ठिकाणी देवेंद्रजी आहेत, आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब आहेत, नड्डा साहेब आहेत, अमित भाई आहेत, ते काळजी घ्यायला समर्थ आहेत. मला आज तुम्हाला माझ्या सामर्थ्य वाढवण्यापेक्षा तुमच्या सर्वांचं सामर्थ्य या ठिकाणी स्वतः तुम्ही ठरवलं पाहिजे. उद्यापासून आपण महायुतीच्या नेत्यांनी आपापल्या, मी कमाल सांगितलं तुम्हाला, 60 दिवस शिल्लक आहे तर 60 ठिकाणी बूथ ठेवा. आमच्या मनसेच्या नेत्यांनी सुद्धा 60 ठिकाणी बूथ लावायचा प्रयत्न करा, शिवसेनेने लावायचा प्रयत्न करा. बापूंच्या नेतृत्वाखाली त्यांनी राष्ट्रवादीच्या ह्याच्यामध्ये आमचे नगराध्यक्ष आहेत, बापू आहेत, या सगळ्या त्या ठिकाणी राष्ट्रवादीचंही मोठ्या प्रमाणावर चांगलं काम केलं पाहिजे. शिवसेनेमध्ये आपले काही अंतर्गत तुमचे थोडेसे धुसफूस असतील तर ते एकत्र या आणि एकत्र पद्धतीने तुम्ही मिटवा. आपल्याला 60-70 ठिकाणी, तुम्ही 60-70 ठिकाणी राष्ट्रवादी आणि कमीत कमी बूथ उभा करण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागलं. मी तुम्हाला एक शेर सांगतो, चांगला हिंदीमधला एक शेर आहे. काय म्हणलं जातं त्याच्यामध्ये की डूब कर किश्ती फिर संवर सकती है, बुझकर शमा फिर जल सकती है, यूं मायूस होके जिंदगी की राह ना बदल मुसाफिर, जिंदगी किसी भी पल बदल सकती है. त्यामुळं आज काय झालं, लोकसभेला काय घडलं तेच विधानसभेला घडल का, तर मुळीच नाही. आपण सर्व सरकारमध्ये आपल्या सरकारच्या योजना आत्ताची शेतकऱ्याला मोफत लाईट बिल आहे ती घराघरी पोचवा. 51% मतदान हे महिलांचं आहे, त्या महिलांना लाडली बहिणा आपण दिली ते पोचवा. शेतकऱ्याला परत एकदा समजून सांगा की तुला वरती केंद्र सरकार मोदींचं सरकार आलंय, राज्यात आमचं सरकार आहे, जी चूक झाली ती झाली. नीरा देवघरचं पाणी हे तुम्हाला दुसरा कोणी या तालुक्यात आणू शकत नाही, रणजितसिंह नाईक निंबाळकर या तालुक्याला पाणी. रेल्वे सुद्धा परवा रेल्वेची बैठक झाली आणि रेल्वेचं भूमिपूजन लवकरात लवकर आपण त्या ठिकाणी विधानसभेच्या आत फलटण या तालुक्यामध्ये पार पडायचा आपण प्रयत्न करतो. पंढरपूर फलटणच्या रेल्वेचं काम आपण मार्गी लावायचा प्रयत्न करतो. निवडणुकीमध्ये माझ्या बरोबर 70,000 लोक राहिली, त्या 70,000 लोकांचा सन्मान करायचं काम या माझ्या पुढच्या 5 वर्षात त्यांचं केलं जाईल. आणि त्या 70,000 लोकांनी बरोबर तुम्ही सर्वांना 70,000 लोकांना एकत्र आणण्याचं काम सर्वांनी तुम्ही केले, तुमचा प्रत्येकाचा सन्मान मी केला जाईल. पोलीस स्टेशन बाकी दबाव भीती याला घाबरू नका. तुम्ही एक फोन करा, मी अजून सुद्धा सांगितले, कालही सांगितले, आजही सांगितले, एक फोन करा. नशा उतरायला रणजितसिंह निंबाळकरला कुठल्या पदाची गरज नाही. एकदा तालुक्यात ठरवून होऊन जाऊ द्या काय व्हायचं तेव्हा, जेव्हा जेव्हा प्रसंग येईल तेव्हा विरोधी पक्षामध्ये राहून तो प्रसंगाचा समोर कसं जाता येतं ते जास्त सोपं असतं सत्ताधाऱ्यांपेक्षा. तालुक्यामध्ये कुणी नशा करायचे कारण नाही, भांग वाढायचे काय कारण नाही. पोलीस यंत्रणेला योग्य कायद्याचंच काम करावं लागणार आहे. सरकार आपलं आहे. एका शहरामध्ये पोलीस अधिकाऱ्याला त्याची वर्दी जर चुकीचं केलं तर वर्दी उतरायचं काम तुम्हाला झालेलं नाही.
कुठलाही प्रांत असो, तहसीलदार असो, कुठेही चुकीच्या पद्धतीने वागलाय त्या पद्धतीने तुम्ही मोर्चा काढा, त्या ठिकाणी त्यांना काळं फासायला रणजितसिंह निंबाळकर अन्याय केला तर त्याला काळं फासल्याशिवाय राहायचं नाही. तुम्ही कुणी चिंता करायची, त्याची बदली करायची, त्याला सस्पेंड करायचं, काय करायचं. जर कुठल्याही महायुतीच्या कार्यकर्त्याचा जाणीवपूर्वक कुणी अन्याय केला तर आपण त्याला ताकदीने उत्तर द्यायचं काम आपण करू. मला वाटत नाही अधिकारी आपले सर्व चांगले आहेत. मला यातलं कोण अशा पद्धतीने करेल अशा पद्धतीची खात्री मला मुळीच नाही. पण जर प्रकार झाला तर आपण त्याला माफी नाही करायचं. सर्वांनी बरोबर आपण या ठिकाणी आज आपण एका ताकदीने आपण प्रमुख सगळे पदाधिकारी या ठिकाणी आलोय, या सर्वांसाठी लढायचं. तुम्ही म्हणताय 2 महिन्यातनं 3 महिन्यात नाही, मी प्रत्येक महिन्याला एक तरी वेळ देईल. मग MSEBचे प्रश्न असो, तुमचे पोलीस स्टेशनचे प्रश्न असो, कुठलेही प्रश्न असो, या प्रश्नासाठी आपण एक वेगळी प्रशासकीय या ठिकाणी सर्व पक्षाची मिळून एक कमिटी करू. सर्वांना बरोबर घेऊन जेव्हा आपण जाताल, सर्व पक्ष जेव्हा तुम्ही कुठल्या अधिकाऱ्याकडे जाताल तेव्हा त्या अधिकाऱ्याला विचार करावा लागेल. आणि लक्षात घ्या, सत्ता ही आळवाचं पाणी असते. सत्तेसाठी नाही, आपण विकासा आपल्या सामाजिक जबाबदारी, आपली बांधिलकी म्हणून मी माझी बांधिलकी मी दुसऱ्या दिवशीपासून सोडली नाही. आप्पासाहेब फलटणला आलते, त्यांनी बघितले, ह्यांनी काटकर साहेबांनी बघितले. मी दुसऱ्या दिवशी सकाळपासून मोरे बापू आलते, मी लोकांच्यात आहे. तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या तिथल्या लोकांना मी दिलासा देतोय. आणि मी माझ्या मतदारसंघामधल्या सर्व जिल्हा परिषद पंचायत समितीच्या गावामध्ये जाणार आहे याच्या पुढे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला हा दिलासा देऊन त्या ठिकाणी काम करणार आहे. धमक आपल्यात असते, पदात नसते. खासदार होतो म्हणून माझ्यात धमक आणि खासदार नाही म्हणून माझ्यात धमक नाही. माझ्यात धमक होतो म्हणून मी खासदार होतो. माझ्यात तीच धमक आजही आहे, उद्याही असणार आहे, भविष्यात असणार आहे. जोपर्यंत जिवंत असणार आहे त्याच धमकीने प्रत्येक लोकांच्या, सर्वसामान्य माणसांच्या कामासाठी, ताकदीसाठी मी रस्त्यावर उतरायला कमी पडणार नाही. तुम्ही कोणीही चिंता करायची गरज नाही. तुम्ही सर्वांनी ऐकले की देशाच्या पंतप्रधानांच्या जर महाराष्ट्रात कोणी सगळ्यात जास्त प्रेम केला असेल तर तो माणूस तुमच्या समोर उभा आहे. आज कुठल्याही क्षणाला आपण, मी म्हटलं ना, किसी भी पल बदल सकते, तर त्या ठिकाणी तुम्ही एक लक्षात घ्या, ज्यांनी जे आता या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आले त्यांना माझ्या शुभेच्छा. पण त्यांना काम करायला सरकारमध्ये मी काय कामं शिल्लकच ठेवलेली नाहीत. पाण्याचे प्रश्न मार्गी लागलेत, रस्त्याचे प्रश्न मार्गी लागलेत, रेल्वेचे प्रश्न मार्गी लागलेत आणि आता त्याची भूमिपूजन आणि उद्घाटन हे आपण तुम्ही आम्ही महायुतीच्या लोकांनी मिळूनच करायचे. त्यामुळे तुम्हाला कोणाला आपल्याला रंजिशचं राजकारण करायचं नाही, पण आपली जबाबदारी, पक्षाचा आपल्यावर विश्वास आहे, पक्षाने कुणाला काही ना काहीतरी कुणाला पद दिली, कुणाला रुपयाना कोणाचं तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, प्रत्येक कार्यकर्त्याला रुपयाना रुपयाना मदत तिची पक्षाच्या आपल्या आपल्या पक्षाची इज्जत ठेवायचं, आपल्याला सर्वांनी मिळून काम करायचं. कोणीतरी येईल, कोणीतरी आपल्याला आधार देईल, अशा भूमिकेत राहू नका. पुन्हा एकदा जाता जाता मी एक शेर सांगतो, खुदी को कर बुलंद इतना कि खुद परवरदिगार आके पूछे की बता तेरी रजा क्या है. तर तुम्हाला स्वतःलाच तुम्हाला स्वतःला मजबूत करावं लागणार आहे. गावामध्ये, बूथवर, लोकांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला मजबूत करावं लागणार आहे आणि त्या मजबूतीसाठी कुठेही तुम्हाला अडचण येऊन देणार नाही हा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना देतो. येणारी विधानसभा ही महायुतीची, भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी विद्यमान आमदार आहे आणि तो विद्यमान भारतीय जनता पार्टीचा आमदार आपण सर्वांनी मिळून परत या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा लागला पाहिजे याची काळजी आपल्याला सर्वांना मिळून घ्यायची. एवढंच या ठिकाणी मी नम्रपणे बोलतो. पुन्हा एकदा आपल्या हृदयपूर्वक मी सगळ्यांचे आभार मानतो आणि लवकर म्हणजे साधारण एक 15 8-10 दिवसातच जिल्ह्याची वेगळी बैठक आपण या ठिकाणी लावतो. त्यानिमित्त 8 दिवसाच्या आतच लावतो. मग त्या ठिकाणी कार्यपद्धती पक्षाचंही आपल्याला रिस्ट्रक्चरिंग करावं लागणार आहे, पदाधिकाऱ्यांची निवडी करावं लागणार आहे, तुमच्या तालुका अध्यक्षापासून निवडी करावी लागणार आहे. त्या सर्व निवडी येणाऱ्या 8-15 दिवसामध्ये आपण सर्व पार पाडूया आणि पुन्हा एकदा नवीन सगळ्या काम करणाऱ्या पिढीला पुढे आणण्याचं काम सर्वांनी मिळून करू, एवढंच बोलतो आणि मी पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो. माळशिरस तालुक्यातल्या जनतेचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka वेब पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka वेब पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा.
आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील, मोबाईल नंबर 9850104914, 9766703514.